आपण पाहत आहात युवाग्राम ट्वेंटी फोर न्यूज सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क पंधरा ऑगस्ट भारतीय स्वतंत्रता दिवस दोन हजार चोवीस निमित्त कौटुंबिक न्यायालय सांगली इथं सालाबाद प्रमाणे आगळे वेगळे भरगतचा कार्यक्रम संपन्न झाले आपले आगळेवेगळे सार्थ कार्यक्रम आणि उपक्रमासाठी प्रसिद्ध असलेले कौटुंबिक न्यायालय सांगलीचे प्रमुख न्यायाधीश श्रीमती सुनीता तिवारी आणि कर्मचारीतर्फे यंदा फलक घोषणा आणि हुतात्मा जयघोष करत दणकेबाज बाईक रॅली काढली तिचा समारोप घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि भारताचे संविधान आणि न्यायदेवता क्रांतिकारकांना माल्य अर्पण करून मौन ठेवून झाले कार्यक्रमाच्या अध्यक्षा श्रीमती सुनीता तिवारी प्रमुख न्यायाधीश कौटुंबिक न्यायालय सांगली विशेष आमंत्रित पाहुणे विशेष जिल्हा सरकारी वकील एस एम पखाली वकील गणेश भोई प्रबंधक एस एम गुलर हसूर यांच्या हस्ते झाले न्यायालयात येणाऱ्या लहान मुलांसाठी माणुसकीची भिंत हा उपक्रम लहानगी आयुष्याच्या हस्ते उद्घाटन झाले यात प्रथमोपचार औषधी खेळणी वया पुस्तके चित्र वही पेन पेन्सिल बिस्किट गोळ्या इत्यादी बाल्योपयोगी साहित्य रोज या आणि घेऊन जा असं मुक्त देण्यात आले कर्मचारी यांचे सुप्त गुणांना उत्तेजन देण्यासाठी रांगोळी प्रदर्शन आणि स्पर्धा घेण्यात आली परीक्षक म्हणून विशेष आमंत्रित एस एम पखाली विशेष जिल्हा सरकारी वकील यांनी अभिनव आशयी पारंपरिक आणि मुक्तहस्त प्रवर्गात विजेते ठरले यात श्रीमती दुधगावकर प्रथम श्रीमती महाडिक द्वितीय लोणकर तृतीय वेद पाठक चतुर्थ आणि महिला पोलीस श्रीमती नरळे यांनी पाचवे स्थान पटकवले श्रीमती दुधगावकर यांचे भारतस्थ काव्य वाचन झाले श्रीमती ज्योती भालकर यांनी मेरे वतन के लोक गाऊन मंत्रमुग्ध केले श्री लोणकर आणि श्री धोत्रे यांच्या नेतृत्वात कर्मचारी समूहाने तू मेरा कर्मा तू मेरा धर्माचे जबरदस्त प्रस्तुती दिली विशेष आमंत्रित पाहुणे श्री पखाली विशेष जिल्हा सरकारी वकील यांनी मनोगत व्यक्त करताना असे कौटुंबिक न्यायालय अशा न्यायाधीश श्रीमती तिवारी मॅडम असा स्टाफ आणि असे सार्थ उपक्रम म्हणजे भारतात प्रथमच असा गौरव केला लघुचित्रफित निर्देशक म्हणून श्री भोईर वकील यांचा पण गौरव करण्यात आला आपल्या प्रखर निर्भीड आणि निपक्ष वृत्त पत्रकारितेसाठी महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूजचे मुख्य संपादक राजेंद्र कांबळे यांना तर अहोरात्र सुरक्षा कक्षासाठी अंगरक्षक अश्विन सोनेकर यांना मानाचा फेटा देण्यात आला आपल्या अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना कौटुंबिक न्यायालयाच्या प्रमुख न्यायाधीश श्रीमती सुनीता तिवारी यांनी मनोगत व्यक्त केले की भगतसिंगचा भ राजगुरूचा ग सुखदेवचा व असा हा भगवा सूर्याचे तेज घेऊन पांढरा शांती तर हिरवा जीवन हरित क्रांती जवान डॉक्टर किसान असा मेळ आहे छत्रपती शोभा पासून ते राष्ट्रपती अब्दुल कलाम आझाद यांच्या स्वप्नांचा वसाय न्यायदानाच्या पावनकामी सर्वांनी असेच वाहिले पाहिजे तरच हुतात्म्यांना खरी श्रद्धांजली होईल कार्यक्रमाची प्रस्तावना श्री खटावकर यांनी केली लोणकर आणि धोत्रे यांनी सूत्रसंचालन केले राऊत यांनी आभार प्रदर्शन केले

ये भारत मेरा नहीं है तुम्हारा नहीं है पर ये भारत हम सबका है सबका इसलिए कि अब्दुल कलाम के अग्नि पंखों वाला ये भारत है नेताजी शहीद बोस के खून तो आजादी वाला भारत है स्वतंत्र वीर सावरकर की जन्म ठेक का भारत है और तो चंद्रयान पे अपना परचम लहराने वाली हमारी मंगलसूत्र पहनने वाली पर साइंटिस्ट और का भारत है और तो अमेरिका रशिया यूरोप जैसे

किधर पहुंचा है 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 आज समाना नए जगत से हैं नहीं कब है हम इंदुस्तानी, हम हिंदुस्तानी हिंदुस्तानी ऐसे हिंदुस्तान को बनाने में बहुत सारे शहरों का नाम है कि नको घे आता मैडम ने पेरे वर्तन के लोगों श्रद्धांजली आपल्या भगव्याचा रंग सगळ्यांना असं वाटतं भगवा आहे हे पण मॅडमने खूप सुंदरित्या सांगितलं पण त्याच्यात मी थोडस करू इच्छिते की भगत सिंह का है और सुखदेव इसके लिए मेरा भगवा, भगवा है, और मुझे इस भगवे पे भगवा अभिमान है जो सूरज का उजाला है जो चांद की रोशनी है और जो सभी की जान है ऐसे भगवे पे मुझे अभिमान है उस में भगवा भी है, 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 हरा भी है, और हर आणि कार्यक्रम खूप लांब होतोय म्हणून मी जास्त काही बोलणार नाही भारताच्या ज्या उपलब्धी आहे म्हणजे भारताने जगाला शून्य दिलं सगळं काही दिलं अशा या महान भारतात आपण राहतो आणि भारतवासी आहोत आणि त्यातही महाराष्ट्र सारख्या प्रगतीचा आपण बाशिंदे आहोत याचा आपल्याला खूप सार्थ अभिमान आहे आणि वाटलाच पाहिजे आणि तुम्ही मी सगळे म्हणून त्या अनाम शहीदांना एक श्रद्धांजली म्हणून आपण हा अभिमान बिघडित करू आणि खरं म्हणतात की वर्क इज वर्षिक आपलं काम हीच आपली आराधना आहे हेच आपलं संगीत आहे आणि आपली भक्ती आहे आणि खरं तर या भारताच्या लोकतंत्रात तीन पाया आहेत पण आपला जस्टिस जज आणि न्यायदान हा चौथा भरभक्कम पाया आहे म्हणून आपण सगळे वकील पक्षकार न्यायाधीश आणि सगळ्यांनी मिळून हा चौथा भक्कम पाया आणखीन मजबूत ठेवूया आणि वकील पक्षकार स्टाफ यांच्या गोडीने न्यायदानाचे पवित्र काम आणखी सुकर करूया जलद करूया म्हणजे भारतासाठी ज्याने हुतात्म केलं त्यांना उद्या स्वर्गात खंत करायची गरज नको की आम्ही रक्त देऊन भारत दिला तो निर्माण करण्याची आहे आजची पिढी काय करते म्हणून आपली खरी श्रद्धांजली त्यांना तेव्हाच होईल की जेव्हा आपण सगळे आपले काम इमान्य इतवाले आणि सर्वांना घेऊन चालन करू म्हणजे सबका साथ आणि सबका विकास आणि हे करताना जे काही अडीअडचणी येतात करता आम्हाला पखली साहेबांसारखे जीवस्ट कंटस्थ भाऊ मित्र वकील आणि पाठीराखे मिळतात बहिणीसारखं नवतरुण मिळतं राजेंद्र कांबळे साहेबांसारखे आम्हाला कवरेज देणारे बंधू पक्षकार आणि स्वतःची स्वतः लढणारी खंबीर माणसं मिळतात उदाहरण देतात आमच्या धोत्रेसारखा बंधू आहे जो म्हणायला क्लास फोन मध्ये आहे पण चालू चाललेच क्लास वन म्हणजे हे कार्यक्रम करण्यापासून तर गाण्यापासून तर सगळे आणि आमचे ब्रेन घ्याय आर्मी म्हणजे माझा दुसरा भाऊ विकास राऊत ते खूप कमी बोलतात म्हणजे मोलाच बोलणारी थोडक्यातली माणसं आहेत पण सोनं फिरतात असं सगळ्या माणसांनी दिलेल्या सहकार्यामुळे आणि आमचा नवीन आता माझा महेश त्याला मी पंधरा सोळा नावानी हात मारते तर त्याने पण छोटस मनोगत व्यक्त केलंय असं सगळ्यांनी आणि माझ्या हातीला बांधून माझ्या प्रत्येक स्टाफने आज दिवस श्रम घेऊन खरं करण्याचा प्रयत्न केलाय तुमच्या सगळ्यांच्या इच्छेना आणि आकांक्षांना पूर्ण उतरण्याचा प्रयत्न केलाय त्यामुळे माझ्या स्टाफला पण खूप खूप धन्यवाद आणि आपण सर्वांनी या पूर्वीही आम्हाला जसं केलं आमच्यावर प्रेम केलं आमच्या चुका मला आणि माझ्या स्टाफला नेहमी ने आपलं पाठबळ द्या मानून घ्या आणि या आपण सदैव आमच्या पाठीशी राहा कारण न्यायदानाची रथाची तुम्ही आणि आम्ही दोन चाक आहेत न्यायदानाच्या रथाची तुम्ही आणि दोन चाक आहेत जर आम्ही दोघं साधता आहेत तर भारताच्या न्यायदानाचं पावित्र्य आहे महत्व आहे म्हणून सगळ्यांना आपापल्या आयुष्यात झोजे वांची व होते ना या पसायदानांच्या ओळखीने हो आपली रजा घेते जय हिंद जय भारत जय महाराष्ट्र